मित्रांनो नमस्कार. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये एक बोकड आणि दोन पाटी विक्रीसाठी आहेत. या पहा, सुरुवातीला हा पहा बोकड, पाटी पुढे पाहूयात. Pure Beetal top quality, quality आपल्या समोर पाहू शकता आपण. कानाची लांबी रुंदी, फुल पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर, दबलेले मागवलेले शिंग, सर्व काही एकदम टॉपमध्ये. हा बोकड आहे 8 दातावर, वजन 100 किलोच्या आसपास, उंची अंदाजे 44-45 इंच. 8 दात, 100 किलोच्या आसपास वजन, उंची 44-45. आणि यानंतर दोन मधली एक पाट पहा. दोन्ही पाटी 4 महिन्याच्या आहेत मित्रांनो. ही तांबडी पाट पहा, वजन 25 किलोच्या आसपास. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. पंच फेस, कानाची लांबी रुंदी वगैरे, प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये. आणि यानंतर ही दुसरी पाट पहा, ही जेड ब्लॅकमध्ये आहे. हिचं पण वजन 25 किलोच्या आसपास. दोन्ही पाटी 4 महिन्याच्या आहेत, वजन 25 किलोच्या आसपास. गाव खांडवी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे 8805060472. तर या नंबरवर संपर्क करा कोणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटी बीटल, एक बोकड आणि दोन पाटी. धन्यवाद.